बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ब्रेकिंग न्यूज. कल्याण- मुरबाड रस्त्यात भीषण अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. कल्याणनगर महामार्गावर हिंदू सेवा संघ मामनोलीजवळ भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. घाटकोपर येथील तरुण आज पंढरपूरला जात असताना हिंदू सेवा संघ मामनोलीजवळ मोटरसायकल चालकाची मोटरसायकल चिखल असल्यामुळे स्लिप झाल्याने मोटरसायकल स्वार खाली पडल्याने मागून येणाऱ्या डंपरने धडक देऊन मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस करत आहेत. या निष्पाप दुचाकी स्वार भाविकाच्या अपघाती मृत्यूला जबाबदार असणाऱ्या कल्याण- मुरबाड राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदारावर फौजदारी कारवाई करून मृतकाच्या नातेवाईकांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी, तसेच पुन्हा या मार्गे कोणा निष्पापाचा बळी जाणार नाही यासाठी संबंधित एजन्सीने त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा आमच्या पक्षाच्या वतीने कल्याण- मुरबाड महामार्गावर आंदोलन छेडण्यात येईल, असे लेखी निवेदन Republican Party of India Secular Thane जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांनी कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग, ठाणे यांना लेखी निवेदनाद्वारे दिलं आहे.